मित्रांनो, व्हाईट हाऊस मध्ये एक स्पेशल अशी ऑफर आहे ना का, हे टी शर्ट तुम्ही पाहत आहे, पहा इकडं. तुम्हाला काय वाटलं, एक टी शर्ट पाचशे रुपयाला, हजारला? अरे ना मित्रांनो, हजार तर पाच आहेत, पाच. बा बा बाबा, मी तर सांगा काय, हजार तर दोन तीन भेटतील, पण हजारचं पाच भेटतात. आणि टी शर्ट पण एकदम भारी आहेत ना, हे पहा. पण आता होडच उरलत ना दादा?
हा, याच्या माल येईल ना आता मग तुम्हाला पूर्ण.
येणार आहे काय? हो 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 तशी ऑफर आली का तुम्हाला मी सांगत. तर मित्र हो, एकदम भारी या एकदा तरी. मित्रांनो, मित्र हो, काय बेस ना, सगळी मजेत ना? तर मित्र हो, आता लग्नाची सुरुवात झाली आणि लग्नाला तुम्हाला भारी भारी कपडं, कारण की इथं जव्हारमध्ये व्हाईट हाऊस नवीन शॉप ओपन झाला आहे, तिथं फक्त मुलांसाठी, पोशांसाठी भारी भारी कपडं एकदम भेटतील. आणि मी पण दोन एक म्हणा जीन्स पॅन्ट, दोन एक शर्ट बिर्ट टी शर्ट घ्यायला जाव काय, बरोबर का नाही?
हो ना, मग लग्नाला नाचत लागतच.
मग लग्नाला लागतच ना, ना नाचायला तर भारी भारी कपडं पाहिजेत अंगावर, ते शिवाय पोरग्यात नांगत नाही.
मग प्रोफेशनल व्ही I P कपडे एकदम भारी दिसत आहेत ना.
प्रोफेशनल व्ही I P. तर मित्रा हो, जव्हारमध्ये शॉप आहे व्हाईट हाऊस, तर मी तुम्हाला पहा, व्हाईट हाऊसमध्ये एकदम भारी व्हाईट व्हाईट कपडा आहेत हो, मग दुसरं पण कलरचं आहेत. तर नमस्कार दादा, मजेत ना?
नमस्कार नमस्कार. हो हो.
दादा, आपलं नाव काय?
आलम काझी.
हा, आलम काजी. तर मित्रा हो, भारी भारी कपडे मला दुसऱ्याने सांगला दा काय नवीन शॉप ओपन झालाय, तर सांगत जा आणि येत, मग जातो दोन्ही कपडेही घेऊन जातो असा. तर पहा मित्रा हो, एकदम भारी आहे. आणि मित्रा हो, हे दुकानाची खासियत काय माहित आहे काय? एखादा कपडा जर मित्रा हो, ते कपड्याचा रंग गेला हा, तर दादा काय आपल्याला बदलून भेटेल?
डबल एक्सी.
बदलून भेटेल दादा, रिप्लेस होईल.
नाही, मी लोकांकडून ऐकलं होता, पण आज तुमच्या तोंडून ऐकून खरी ना.
नाही नाही, रिप्लेस रिप्लेस होईल, खरं रिप्लेस होईल.
म्हणजे पहा, दुकान मालक हा असा मालकाने सांगितलं म्हणजे काय टेन्शन आहे.
साईज मध्ये काय इश्यू झाला तर रिप्लेस करून देऊ. काय नाही.
म्हणजे तुम्हाला लहान मोठा आला तर पण बदलून भेटल, कलर गेला तरी बदलून भेटल, चांगला तुम्ही खडकावर नेन आपटसाल तरी फाटना, होडा जाड कपडा आहे दादा. मी तर सांगतो काय भारी कपडा आहे दादा.
एकदम भारी कपडा आहे.
मी सांगतो ताडपत्री तरी जाड राहते, काय ताडपत्री तरी पातळ राहते, होडा कपडा जाड आहे. कुठून आणत आहे हो माल होडा भारी?
हा पूर्ण माल दादा आपला बांद्रा खारचा आहे.
हो ना. तर मित्र हो, तुम्हाला ठाणा मुंबई सिटीमध्ये जसं ब्रँड कपडे भेटत ना, तसं इकडं भेटतात कपडं, आणि भारी क्वालिटीचं, एकदम भारी मित्र हो, प्रोफेशनल हो. काय थोडी किंमत जास्त आहे, नाही तर तुम्ही सांगता का हो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो का स्वस्त स्वस्त कपडं, पण स्वस्त नाही इथं, थोडं थोडं महाग आहे, पण क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे, क्वालिटी.
जे म्हणजे काय तुम्ही घेऊ शकता, आले तर इथं किंमत विचारसाल, तुम्हाला पडला तर तुम्ही घेणार.
बार्गेनिंग होते बोल ना, बार्गेनिंग पूर्ण होते.
हा हा मस्तपैकी तुम्हाला डिस्काउंट मध्ये करून देईल. आणि आपला नाव सांगला तर थोडाफार डिस्काउंट तर भेटेल ना दादा?
करू ना दादा, करू ना, तुमच्या नाव सांगायला होणार ना दादा.
मस्त मस्त असा. दादा मला हे कपडेमध्ये जरा दाखवा ना कपडा.
हा बघा, हा एक आहे.
भारी, हा मस्त आहे.
हे बघा, हा कलर मध्ये आहे.
हो ना, बरोबर. हे वेगवेगळे म्हणजे एकच याचं नाही ना, वेगळे वेगवेगळे पॅटर्न आहेत.
हा बघा दादा, सर्व वेगवेगळे पॅटर्न आहेत, सर्व वेगवेगळे आहेत. हो, हे बघा, हे कोरियन मध्ये आहे.
हो मस्त, बरं. कोरियन, हा फॉर्मल पण कपडा आहे, मस्त
हे बघा, हे फॉर्मल चेक्स मध्ये आहे. हे बघा, हे पूर्ण प्रिंट मध्ये येतात. हे बघा, हे हे पूर्ण प्रिंट आहे, बॅक प्रिंट येईल त्याला.
प्रिंट आहे. हो ना.
हे बघा, याच्यामध्ये ब्लॅक मध्ये पण पूर्ण ब्लॅक प्रिंट आहे बघा, मस्त प्रिंट आहे बॅक.
हम्म. हा ब्लॅक मध्ये, हो व्हाईट व्हाईट हाऊस मध्ये ब्लॅक तर पाहिजेच ना, पाहिजेच.
सर्व सर्व आहे ना दादा, आपल्याकडे सर्व आहे.
हा हो हो, तर मस्त पैकी मस्त डिझाईन आहे, रात्री तर एकदम चकाकल.
हे बघा दादा, हे मस्त डिझाईन मध्ये आहे. हे बघा, ब्लॅक मध्ये हे डेनिम.
हा हो, पण मला फार आवडला.
हा बघा, हा हा
हम्म.
दुसरा पण दाखवा बरं.
हे बघा, हे फॅब्रिक बघा दादा, याचा कापड तुम्हीच बघा, तुम्हीच सांगा लोकांना काय आहे फॅब्रिक.
फॅब्रिक फॅब्रिक हो ना हो ना, कापड एकदम भारी, एकदम मऊ मऊ, एकदम भारी असा, म्हणजे उन्हामध्ये घातला तरी एकदम काय वाटणार नाही, गरम होणार नाही.
हा, हे काय नाही वाटणार दादा, काय नाही. हे बघा, हा अरमानी फॅब्रिक, हा फॅब्रिक बघा तुम्ही, हा फॅब्रिक बघा.
अरमानी फॅब्रिक. बरं, मी तर नाव पण ऐकेल होडं कापडाचं, म्हणजे पॅटर्न आहे सांगा.
हे आता कसं नवीन नवीन फॅशन येत राहते ना, त्याच्या हिशोबाने.
फॅशन येतात आता ते पोरांना लागतच ते
हो, आपला अपडेट पण येत राहतो.
सगळ्यांना पोरांना लागतच. दुसरं काही आपल्याला टी शर्ट पण असतील ना, या आपण टी शर्ट पाहू मित्रांनो.
टी शर्ट आहे ना दादा, हे जा ना,
इथं पहा मित्रांनो, म्हणजे शर्ट तर पाहिलं, जीन्स पॅन्ट पण आहेत आणि टी शर्ट पण, तर वेगवेगळ्या क्वालिटीचं, पण डिझाईन ते एक नंबर आहे दादा.
एक नंबर आहे दादा.
मी असं कुठंच नाही पाहिलं होतं, पहिल्यांदा इथं पाहिला.
हे सर्व आपला माल आहे ना मुंबईवरून येतोय, खारवरून, खार पूर्ण.
एकदम भारी भारी. हो, म्हणजे कापडाचा कापडच भारी, गॅरंटी बरोबर.
हा कापडाचा पूर्ण गॅरंटी, याची पण गॅरंटी राहील दादा. ही प्रिंट पण गेली ना रिप्लेस होते.
हा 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 बाबा, प्रिंट गेली तरी रिप्लेसमेंट.
हे बघा, हे अरमानी एक्सचेंज, हे बघा ना तुम्ही क्वालिटी बघा ना कापडाची.
हो, अरमानी एक्सचेंज कापड. वा वा, होय होय, बरोबर बरोबर.
हे बघा, हे फुल टी शर्ट मध्ये, हे बघा पूर्ण बॅक प्रिंट येईल लिवाईसच्या. हे बघा फुल स्लीव्ह मध्ये.
अंगात घातल्यावर तर असं काय वाटेल का हिरो जसा, मी तर <laughs> एक नंबर असा.
हे बघा, हे बघा, हे जॉर्डन,
हा, असा व्हाईट हाऊस मध्ये व्हाईट पण आहे पहा टी शर्ट एक नंबर.
हे बघा, हे हा मस्त आहे.
अरे बाबा, हो हो पण आहे बाबा.
त्याची प्रिंटची पूर्ण गॅरंटी राहते हो दादा.
म्हणजे पहा, आपण कुठं पाच दुकानात गेलो काय स्टिकर निघला नाही निघला आणि ते निघला, पण याची प- याची पण गॅरंटी आहे.
प्रिंट गेली तर आपण हे आपण बदलून देऊ स्टिकर निघला तर कधी
इथं पहा, आजकाल कोणा कुठंच गॅरंटी नाही, कपड्याला गॅरंटी भेटत, विचार कर, नाही तर बाकी तर वॉरंटीच भेटते, बरोबर ना?
आपण बदलून देतो दादा, हे स्टिकर केला तर. बरोबर.
वॉरंटीज.
हे बघा, हे फुल मध्ये बघा, हा एक नंबर डिझाईन आहे बघा, अरमानी एक्सचेंज सिम्पल मध्ये.
हे पहा, असा फुल पण आहे, दोडा पण आहे. हे पहा, एकदम भारी.
हे बघा, हे
हा हा दादा, एकदम वेगळा लुक वाटला, एकदम नवीन ना, एकदम भारी.
मस्त कापड आहे दादा,
हो हो, मस्त पैकी. हे ही डिझाईन एकदम भारी हो आहे काय,
डिझाईनची पूर्ण गॅरंटी राहील तिन्ही मिनिटं.
भारी भारी. हो हो पण हो पण भारी.
हे बघा, हे कोचचे आहेत, हे फुल स्लीव्ह मध्ये.
हो काय, फुल हातावाला घालून हिंडा असा.
हे बघा, आता शर्ट मध्ये आहे ना दादा, टी शर्ट सारखा पण आहे.
हा हा हो रे, हा बरोबर.
याचा कापड बघा तुम्ही, हे बघा शर्ट सारखा टी शर्ट, कापड बघा याचा.
म्हणजे ए दादा, मी पहिल्यांदा असा टी शर्ट बघितला.
नवीन आहे.
हो एकदम, म्हणजे शर्ट सारखा तिला बटना पण आहे ती पहा. आणि एकदम असा टी शर्ट पण शर्ट पण ऑल इन, म्हणजे दो दोन पण असा काय, टी शर्ट पण घाला शर्ट पण घाला.
आणि हे डाऊन शोल्डर,
डाऊन शोल्डर म्हणजे काय दादा? म्हणजे हा खालती येतात, खालती शोल्डर.
हे शोल्डर खालती येतात.
डान्सर डान्सर लोकांसाठी एकदम, कोंबडं केसवाल्यांसाठी असं ते हे आहे.
हे बघा, हे सीकेज आहे कॉलर मध्ये, मस्त फॅब्रिक याच्या पण छान आहे, चेन मध्ये आहे हा.
हा हो, चेन मध्ये चेन मध्ये हो. कापड तर वेगवेगळ्या प्रकारचं आहे आणि तशी किंमत पण तशी आहे. जीन्स पॅन्ट पण हा पहा मित्र, इकडं पण सगळ्या जीन्स जीन्स भरपूर आहेत जीन्स मध्ये पण.
जीन्स मध्ये पण दादा तुम्हाला दाखवू ना मी, एक एक नंबर आहे. ते बघा, हे बघा पॅटर्न बघा तुम्ही,
वा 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 वा, एक नंबर एक नंबर दादा. अशी पॅन्ट मी आजपर्यंत कुठं पाहिलं नाही.
काय साईज आहे?
एकदम जशी म्हणजे बाहेर जशी भेटते सिटीमध्ये तशी आपल्या जव्हारमध्ये फक्त.
तशी पॅन्ट आहे. हे बघा,
तुम्हाला ऍड्रेस बिड्रेस फोन नंबर देतो दादाला, या फोन करून घ्या.
हे बघा दादा,
हो, हे पहा खिस किती.
आणि हे ही पॅन्टची पण तुम्हाला पूर्ण हे राहील कलर बिलरच्या पूर्ण हे राहील.
हो का? जे ना म्हणजे पाय जीन्स पॅन्टचा तर कलर जातो बाकी ठिकाणी, पण अठं सांगा नाही जा. आणि हे खिस पहा किती आहे पहा. याचे तर माचीची कांडी, याचे तंबाख, हे चुना, काय हवा तोडा ठेवसाल, चावी बी पैसा बिसा एक नंबर.
गाड़ी बाइक रास्ते पे लगाई, खाली बोल तू प्राइस. ये ले, इस पे
नाही पण दादाने आम्ही प्राइस नाही सांगायला लावली ना.
नाही नाही, ते त्यांच्या वेगळं आहे, ते कस्टमर आहेत आपले.
हा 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 ठीक आहे.
हे बघा हा टॉमी,
आता आपली दुसरी पॅन्ट पाहू. पाहू
ये ले रे, उसके अंदर ये
हे बघा हे ओके आहे.
एकदम फकळ्या फकळ्या पॅन्टी घालून हिंडत आहेत लोकांना, लग्नात नाचत आहेत ते ह्याच.
मोबाइल दे. वो व्हाइट और वो दोनों सेम है क्या?
आणि आता याच्यामध्ये एकदम भारी.
नहीं, वो दूसरा है, ये दूसरा है. तुम्हारे को.